Praniti Shinde Rahul गांधींना खुश करण्यासाठी विधाने करतात. सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी काल शुक्रवारी सोलापूर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरलं होतं. याविषयी शिवसेना शिंदे गटाच्या प्रवक्त्या Jyoti wagmare यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला तेव्हा वाघमारे यांनी प्रणिती या राहुल गांधींना खुश करण्यासाठी असले प्रकार करत असल्याची टीका केली. बघा नेमकं काय म्हणाल्या Jyoti wagmare.
बघा, मला वाटतं की पंधरा वर्ष आमदार असणाऱ्या बरजांचे वडील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, देशाचे गृहमंत्री होते, महाराष्ट्राचे अनेक वेळेला अर्थमंत्री होते, राजकारणातली सगळी मोठी मोठी पदं, चाळीस पन्नास वर्ष सत्ता ज्यांच्या घरामध्ये नांदली, ते स्वतः सत्तेवरती असताना जर त्यांनी कामं चांगल्या पद्धतीनं केली असती, लोकांचे प्रश्न मिटवले असते, तर आज एवढा राग येण्याचं त्यांना काहीच कारण नव्हतं. त्यामुळे आधी आपण सत्तेवरती असताना, आपण लोकप्रतिनिधी असताना आपण किती कामं केलेली आहेत हा प्रश्न प्रणितीताईंनी स्वतःला विचारला पाहिजे. फक्त फोकसमध्ये येण्यासाठी कधी देशाच्या बांधवांचा अपमान करायचा, देशाच्या सैन्याचा अपमान करायचा, ऑपरेशन सिंदूरला तमाशा म्हणायचं, राहुल गांधीजींना खुश करण्यासाठी अशा पद्धतीची विधानं करायची, हे सगळं त्यांनी थांबवावं. ज्या भागाच्या त्या पंधरा वर्ष लोकप्रतिनिधी होत्या त्या भागामधल्या प्रत्येक घराघरामध्ये आज ड्रेनेजचं पाणी घुसलेलं आहे. ज्या भागातल्या त्या लोकप्रतिनिधी होत्या तिथल्या महिलांच्या साध्या शौचालयाची व्यवस्था त्यांना नीट करता आलेली नाहीये. त्यामुळे आधी आपण काय केलंय हे त्यांनी तपासून बघावं आणि मग त्यांनी हा आकांड तांडव करावा. त्यांच्या ह्या निरर्थक आकांड तांडवाला आम्ही जास्त महत्त्व देत नाही.